प्रेमासाठी भीक मागू नका, त्याऐवजी हे करा. कधीही कोणासाठीही प्रेमासाठी भीक मागू नका. प्रेम मागितलं तर त्याची किंमत कमी होते. स्वतःला कमी करून मिळणारं प्रेम टिकत नाही. जे खरं असेल ते स्वतःहून तुमच्याकडे येईल. त्याऐवजी हे करा. स्वतःची किंमत ओळखा. तुम्ही कोण आहात, काय करू शकता हे समजा. स्वतःला सुधारत राहा. स्किल्स, आत्मविश्वास, व्यक्तिमत्व यावर काम करा. सीमारेषा ठेवा. जिथे आदर नाही तिथून मागे हटणं शिका. स्वप्नांच्या मागे जा. प्रेमापेक्षा महत्त्वाची तुमची स्वप्न आहेत, ती जिंका. स्वतःला इतकं मजबूत करा की प्रेम करण्याआधीही तुम्ही पूर्ण असाल. सकाळचा वेळ होता. आकाशात हलकासा प्रकाश पसरत होता. एक शांत जागेत कुणीतरी बसून जीवनाकडे पाहत होतं. मनात एकच प्रश्न सतत फिरत होता, मी प्रेमासाठी इतकी धडपड का करतोय? जे माझ्यासाठी नाही त्याच्या मागे मी का धावत आहे? असं वाटत होतं जणू प्रेम मिळालं तरच स्वतःची किंमत ठरेल. पण सत्य वेगळंच होतं. त्या व्यक्तीला एक दिवस अचानक जाणवलं, जगात कोणासाठीही स्वतःची किंमत कमी करायची नसते. प्रेमासाठी दरवाजावर उभं राहून भीक मागायची नसते. याच क्षणापासून त्याने स्वतःला बदलण्याचा प्रवास सुरू केला. पहिली गोष्ट, स्वतःला ओळखणं. त्या व्यक्तीने विचार केला, लोक मला नाकारतात म्हणून मी कमी नाही. त्यांचा निर्णय हा माझा मूल्यांकन नाही. तो स्वतःचा खरा चेहरा पाहायला लागला. काय आवडतं, काय करायला आनंद मिळतो, काय शिकायला आवडेल. आणि जेव्हा स्वतःकडे पाहायला सुरुवात केली, मनातले रिकामेपण हळूहळू भरू लागलं. दुसरी गोष्ट, स्वतःवर गुंतवणूक करणे. तो रोज सकाळी उठून नवीन गोष्टी शिकू लागला. कधी एक कौ कधी एक कौशल्य, कधी एक सवय, कधी एक नवीन विचार. त्याला कळलं, ज्याच्याकडे मूल्य असतं त्याला प्रेम मागावं लागत नाही. लोक स्वतःहून त्याच्याकडे आकर्षित होतात. आणि हेच खरं होतं. जेव्हा स्वतःवर सुधारणा होते तेव्हा आत्मविश्वास वाढतो आणि आत्मविश्वासानेच जीवन बदलतं. तिसरी गोष्ट, सीमारेषा आखणं. त्या व्यक्तीने एक निर्णय घेतला, जे माझा आदर करत नाहीत त्यांच्या मागे मी धावणार नाही. आणि जिथे आदर नाही तिथून तो शांतपणे दूर गेला. न बोलता, न भांडता, फक्त स्वतःचं मन सांभाळत. त्याने त्याला एक नवा धडा मिळाला. दूर जाणं म्हणजे हार नाही, ते स्वतःला जपणं असतं. चौथी गोष्ट, स्वप्न पूर्ण करायला सुरुवात. तो आता कुणाच्या प्रेमाच्या अपेक्षेवर जगत नव्हता. त्याला स्वतःची ओळख, स्वतःचा मार्ग, स्वतःची स्वप्न महत्त्वाची वाटू लागली. लोकांची मते बदलली. ज्यांना त्याच्याकडे लक्ष नव्हतं ते आता त्याच्याकडे पाहू लागले. पण आता त्याला त्या नजरेचं मोल नव्हतं, कारण त्याने शिकलेलं होतं. जेव्हा तू स्वतःला घडवतोस तेव्हा प्रेमाची गरज कमी होते आणि मिळालं तरी ते बोनस असतं.
प्रेमासाठी मागे लागू नका. स्वतःला घडवण्याचं धैर्य ठेवा, कारण तुम्ही बदललात की जग तुमच्या मागे येतं.